नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. व्यापार करार करण्यासाठी किंवा ट्रेड डील करण्यासाठी अमेरिकेने भारताला जी डेडलाईन दिली होती नऊ जुलै, या सरते आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलं आहे की अमेरिका आणि भारत दरम्यान जो व्यापार करार आहे तो टप्प्यात आहे. दोन्ही देशांमध्ये मिनी डील होईल अशा प्रकारची सुद्धा चर्चा आहे. आज नऊ जुलै आहे, दुपारचे अडीच वाजलेले आहेत, परंतु या क्षणापर्यंत तरी कोणत्याही ट्रेड डीलची घोषणा दोन्ही बाजूने झालेली नाही आहे. भारताने सुरुवातीपासून स्पष्ट केलं होतं की आम्हाला चांगला करार हवा आहे, आम्हाला राष्ट्रहित जपणारा करार हवा आहे, आम्ही कोणत्याही प्रकारची डेडलाईन मानत नाही. वाणिज्यमंत्री Piyush Goyal यांनी सुरुवातीपासून ही भूमिका ठामपणे मांडली होती. भारताने जे म्हटलं ते भारताने करून दाखवलं. नऊ जुलैपर्यंत ट्रेड डील न झाल्यामुळे अमेरिकेने जगातल्या जवळजवळ चौदा देशांना पस्तीस टक्के टेरिफ लावून कोललेलं आहे आणि ही जी यादी आहे त्याच्यामध्ये भारताचं नाव नाही आहे. ही भारताची ताकद आहे आणि सुदैवाने ही ताकद ज्यांना माहिती आहे असं सरकार केंद्रामध्ये बसलेलं आहे. उद्या ट्रेड डील होईल किंवा न होईल, परंतु भारताने आपली ताकद, आपला ठामपणा सगळ्या जगाला दाखवून दिलेला आहे. अलीकडेच ब्राझीलमध्ये ब्रिक्स गटांची बैठक झाली आणि या बैठकीच्या पार्श्वभूमीवर डोनाल्ड ट्रम्प यांचा पित्तप्रकोप प्रचंड वाढलेला दिसतोय. ब्रिक्स देश अमेरिकेच्या विरोधात काहीतरी कारस्थान करतायत अशा प्रकारचा संशय अमेरिकेला फार काळापासून आहे. डोनाल्ड ट्रम्प यांना तो आहेच आहे. ही परिषद काल संपली आणि या परिषदेनंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलं की ब्रिक्स गटामध्ये जे देश सामील आहेत त्यांच्यावर आम्ही दहा टक्के अतिरिक्त टेरिफ लावू आणि भारतसुद्धा त्याला अपवाद नसेल. भारताच्या तांब्यावर पन्नास टक्के आणि फार्मा क्षेत्रावर आम्ही दोनशे टक्के टेरिफ लावू अशा प्रकारची घोषणा डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेली आहे. गेले तीन महिने डोनाल्ड ट्रम्प भारताला सातत्याने अशा प्रकारच्या धमक्या देत आहेत. अमेरिकेचे सिनेटर सुद्धा अशा प्रकारच्या धमक्या देत आहेत आणि या धमक्यांच्या पार्श्वभूमीवर दोन्ही देशांमध्ये गेले तीन महिने वाटाघाटी सुरू आहेत. ट्रम्प यांनी सगळ्या जगावर टेरिफ युद्ध लादलं आणि त्याच्यानंतर वाटाघाटींचा सिलसिला सुरू झाला. वॉशिंग्टनमध्ये भारत आणि अमेरिका यांच्या शिष्टमंडळामध्ये ज्या वाटाघाटी सुरू होत्या, भारताच्या वतीने त्याचं नेतृत्व विशेष वाणिज्य सचिव राजेश अगरवाल हे करत होते. राजेश अगरवाल यांनी भारताची भूमिका या संपूर्ण वाटाघाटीच्या दरम्यान अत्यंत ठामपणे मांडली. या तीन महिन्याच्या काळामध्ये अमेरिकेने अनेकदा फणा काढला आणि भारताला घाबरवण्याचा प्रयत्न केला, परंतु भारत कोणत्याही प्रकारच्या धमक्यांना बदला नाही. मध्ये अमेरिकेने टूम काढली होती, take it or leave it, म्हणजे आम्ही तुम्हाला पत्र पाठवणार, त्याच्यामध्ये काही कलमं देणार आणि ती कलमं, ते प्रस्ताव जसेच्या तसे मान्य करा अशा प्रकारचा अमेरिकेचा दबाव होता. परंतु हा फाजीलपणा भारताने मान्य केला नाही. दोन जुलैला या वाटाघाटींची अत्यंत महत्त्वाची फेरी पार पडली आणि त्याच्यानंतर राजेश अगरवाल भारतामध्ये परतले. भारताने अमेरिकेला ठामपणे संकेत दिले होते. राजेश अगरवाल भारतात परतले होते, परंतु वाटाघाटींचा सिलसिला सुरू होता, कारण दोन्ही देशांमध्ये व्यापार कराराच्या संदर्भात कोणत्याही प्रकारची तडजोड झाली नव्हती. भारताने अमेरिकेला एक ब्लूप्रिंट दिली.
दीडशे ते दोनशे अब्ज डॉलरचा व्यापार कशा प्रकारे होऊ शकतो, म्हणजे आमच्याकडून तुमच्याकडे अमुक गोष्टी निर्यात होणार, तुमच्याकडून आमच्याकडे अमुक गोष्टी आयात होणार आणि त्याच्यावर कशा प्रकारचा कर आकारण्यात येऊ शकतो, त्याचं ब्लू प्रिंट भारताने अमेरिकेला दिलं होतं. भारताने आपली भूमिका अत्यंत ठामपणे ठेवली. भारताने आपल्या बाजूने प्रस्ताव दिलेला आहे. आता अमेरिकेला हा प्रस्ताव मान्य करायचा आहे. ट्रम्प हा प्रस्ताव मान्य करणार आहेत. आणि भारताने एक गोष्ट स्पष्ट केली की आमच्याकडून लोटांगणाची अपेक्षा करू नका. तुम्हाला जर गरज असेल तर आम्हाला गरज आहे आणि तुम्हाला जर गरज नसेल तर आम्हालाही गरज नाही आहे. राजेश अगरवाल यांचं भारतात परतणं हे सांकेतिक आहे. भारताने मुत्सद्देगिरीची जी भाषा असते त्या भाषेतून अमेरिकेला जे काही सांगायचं आहे ते सांगण्याचा प्रयत्न केला. मुत्सद्देगिरीची भाषा ही सांकेतिक भाषा असते, त्याच्यामध्ये आरडाओरडा आणि आकांड तांडव याला स्थान नसतं. राजेश अगरवाल यांचं भारतात परतणं म्हणूनच सूचक होतं. भारत आणि अमेरिका या दोन देशांमध्ये सध्या जो व्यापार होतो तो भारताच्या दृष्टीने अत्यंत गोंडस आणि गोजीरवाणा आहे. अमेरिकेच्या दृष्टीने मात्र या व्यापारामध्ये काही चिंतेच्या बाबी आहेत. भारत आणि अमेरिकेचा एकूण व्यापार दरसाल एकशे एक्याण्णव अब्ज डॉलरचा होतो. याच्यामध्ये भारताची अमेरिकेला होणारी निर्यात ही शहाऐंशी पॉईंट एकावन्न अब्ज डॉलर इतकी आहे, तर आयात पंचेचाळीस पॉईंट तेहतीस अब्ज डॉलर इतकी आहे. म्हणजे अमेरिकेच्या दृष्टीने हा जो व्यापार आहे तो तुटीचा आहे, आतबट्ट्याचा आहे. ही चिंता अमेरिकेने वारंवार व्यक्त केलेली आहे. अमेरिकेने जो दुसरा मुद्दा सातत्याने लावून धरलेला आहे तो आहे भारताकडून आकारण्यात येणाऱ्या आयात शुल्काचा म्हणजे टेरिफचा. अमेरिकेच्या या दोन्ही चिंता भारताला मान्य आहेत आणि भारताने आपल्या बाजूने या चिंतेवर काही तोडगेसुद्धा सुचवलेले आहेत. भारताचं असं म्हणणं आहे की आम्हाला तेलाची गरज आहे. जर अमेरिकेची व्यापारी तूट भरून काढायची आहे तर आम्ही अमेरिकेकडून जास्तीचं तेल विकत घ्यायला तयार आहोत, संरक्षण सामुग्री विकत घ्यायला तयार आहोत. आणि टेरिफचा जो मुद्दा आहे त्याचंसुद्धा समाधान भारताने अमेरिकेला दिलेलं आहे. भारताने अशा अनेक उत्पादनांवर टेरिफ कमी केलेलं आहे जी अमेरिकेला पूर्वी जास्त वाटत होती आणि हे अमेरिकेने न सांगता केलेलं आहे. भारताने एवढं सगळं करूनसुद्धा अमेरिकेचं मन भरत नाही आहे. आणि हे ते मुद्दे आहेत ज्या मुद्द्यांमुळे भारत आणि अमेरिकेचा जो व्यापार करार आहे तो आजपर्यंत रखडलेला आहे. कृषी आणि डेअरी या क्षेत्रामध्ये अमेरिकेला शिरकाव करायचा आहे, भारताला ते मान्य नाही आहे. कुटीर उद्योग जे सामान सुमान तयार करतात त्याच्यामध्ये सुद्धा त्या बाजारपेठेमध्ये सुद्धा अमेरिकेला प्रवेश हवा आहे, भारताला तो द्यायचा नाही आहे. फ्री फ्लोईंग डेटा ही अमेरिकेची आणखी एक अट आहे जी भारताला मान्य नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेनेटिकली मॉडिफाईड बियाणी, त्यातून निर्माण झालेली पिकं अमेरिकेला भारतामध्ये विकायची आहेत आणि ती विकत घेण्याची भारताची मानसिकता नाही आहे, भारताची तयारी नाही आहे. हे जे तीन चार मुद्दे आहेत ते अमेरिका आणि भारताच्या व्यापार करारामध्ये महत्त्वाचे अडथळे बनत आहेत. या मुद्द्यांबाबत भारताची भूमिका सुरुवातीपासून ठाम आहे, याच्यामध्ये कमालीचं सातत्य आहे. भारताने सुरुवातीपासून अमेरिकेला ठामपणे सांगितलं आहे की या मुद्द्यांवर तडजोड नाही.
आम्ही करणार नाही, आम्ही होऊ देणार नाही आहे. आणि तरीसुद्धा अमेरिका आणि भारताच्या मध्ये mini trade deal होणार अशा प्रकारची चर्चा जर होते तर हा निश्चितपणे भारताच्या भूमिकेचा विजय आहे असं मानायला हरकत नाही आहे. अमेरिकेच्या सत्तेची सूत्र हाती घेतल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी सगळ्या जगाच्या विरोधात टेरिफ युद्ध छेडलं. जग या टेरिफ युद्धामुळे प्रचंड धास्तावलं, सगळ्या जगामध्ये पळापळ सुरू झाली. याच्यावर उतारासुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांनी सुचवला. हा उतारा होता व्यापार कराराचा आणि त्याच्यानंतर जगामध्ये पुन्हा एकदा पळापळ सुरू झाली. ती पळापळ आता अमेरिकेबरोबर व्यापार करार करण्यासाठी होती. सगळ्यात पहिला नंबर लावला ज्या देशामुळे ट्रम्प यांनी सगळ्या जगाच्या विरोधात टेरिफ युद्ध छेडलं होतं त्या चीनने. दुसरा नंबर लावला ब्रिटनने. भारत ही सगळी मजा अत्यंत शांतपणे पाहत होता, परिस्थितीवर नजर ठेवून होता. या संपूर्ण काळामध्ये भारताकडून कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया देण्यात आली नाही, कोणत्याही प्रकारचं गंभीर असं विधान करण्यात आलं नाही. या सगळ्या घडामोडी सुरू असताना चीनने अमेरिकेचा हात पिरगळला आणि भारताने मात्र संवादाची भूमिका घेतली. संवादाच्या माध्यमातून हा प्रश्न सुटू शकतो ही भारताची भूमिका होती. आता हात पिरगळणं म्हणजे नेमकं काय असतं? अमेरिकेला रेअर अर्थ एलिमेंटची प्रचंड आवश्यकता आहे, त्यांच्या डिफेन्स इंडस्ट्रीसाठी आहे, त्यांच्या ऑटो इंडस्ट्रीसाठी आहे. चीनकडून हा पुरवठा जगातल्या अनेक देशांना होत असतो. चीनने हा पुरवठा रोखला आणि त्याच्यामुळे अमेरिकेची तडफड सुरू झाली. अमेरिका चीनबरोबर ट्रेड डील करून मोकळी झाली. अमेरिका ही महासत्ता जरी असली तरी चीनकडे अमेरिकेची नस होती आणि ही नस दाबून चीनने आपलं काम करून घेतलं. अशी नस भारताकडे सुद्धा आहे. भारताने अशा प्रकारचा आडमुठेपणा केला असता तर कदाचित अमेरिकेला झुकवता आलं असतं, परंतु भारत त्या भानगडीमध्ये कधी पडला नाही. चीनने अमेरिकेच्या विरोधात अंमली पदार्थांचं एक युद्ध छेडलेलं आहे. चीनच्या माध्यमातून अमेरिकेमध्ये फेंटानिलचा पुरवठा करण्यात येतो, थेट नसला तर मेक्सिकोच्या माध्यमातून करण्यात येतो. अमेरिकेत या ड्रगमुळे दरवर्षी एक लाख अमेरिकी लोक मरण पावतात. या संदर्भात एफ बी आयचे जे प्रमुख आहेत काश पटेल यांनी भारताची मदत मागितली होती आणि भारताने विना तक्रार कोणत्याही अटीशर्तीशिवाय ही मदत देऊ केली. आपण ना अमेरिकेचा हात पिरगळला, ना अमेरिकेला ब्लॅकमेल केलं, ना अमेरिकेच्या समोर लोटांगण घातलं. आपल्या वाणिज्य मंत्र्यांनी म्हणजे पियुष गोयल यांनी सुरुवातीपासून ही भूमिका ठेवली होती की डोक्यावर बंदूक लावून कोणत्याही प्रकारच्या वाटाघाटी होऊ शकत नाहीत, आम्ही डेडलाईन मानणार नाही. आपण अत्यंत संयमाची भूमिका घेतली, आपण संवादाची भूमिका घेतली, पण ही भूमिका घेताना कोणत्याही दबावाच्या समोर आम्ही झुकणार नाही हे आपण पहिल्या दिवसापासून स्पष्ट केलं होतं. त्याची फळं कदाचित आपल्याला या मिनी डीलच्या माध्यमातून मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे ही डील अजूनपर्यंत जाहीर झालेली नाही आहे, परंतु ही जर डील झाली तर आपल्या चामड्याच्या वस्तू, हस्तकला, कापड, दागिने केमिकल्स अशा अनेक क्षेत्रामध्ये भारताच्या उत्पादनांना संधी मिळण्याची शक्यता आहे. त्याच्यावर कमी आयात शुल्क अमेरिकेकडून आकारलं जाईल अशा प्रकारची शक्यता आहे. त्यामुळे भारतातल्या या उद्योगांना चांगली बढती मिळणार आहे, अमेरिकेमध्ये त्यांचा फायदा होईल, त्यांचा धंदा वाढेल अशा प्रकारची शक्यता निर्माण झालेली आहे. भारत आणि अमेरिकेमध्ये mini trade deal होणार अशा प्रकारची चर्चा गेले काही दिवस सुरू आहे. ही चर्चा सुरू होण्याचं कारण काय आहे लक्षात घ्या. गेले काही महिने दोन्ही देशांमध्ये वाटाघाटी सुरू आहेत आणि या वाटाघाटींमध्ये दोन्ही देश निश्चितपणे काही मुद्द्यांवर सहमत आहेत. ज्या मुद्द्यांवर सहमती आहे ते मुद्दे किमान मार्गी लागू दे आणि त्यासाठी आपण हे mini trade deal करूया या भूमिकेवर कदाचित दोन्ही देशांचं एकमत झालं असेल आणि उरलेले जे मुद्दे आहेत ते टप्प्याटप्प्याने मार्गी लावता येतील यावर सुद्धा एकमत झालं असेल. जर यावर एकमत झालं असेल तर त्याचा अर्थ काय निघतो? अर्थ हा निघतो की ज्या मुद्द्यांवर मतभेद आहेत त्या मुद्द्यांपैकी एखाद्या मुद्द्यावर जर माघारी यावं लागलं तर त्याच्यामध्ये दोन्ही देशांचं नुकसान नाही आहे हे दोन्ही देशांच्या लक्षात आलं आहे आणि त्याच्याचमुळे या मिनी ट्रेड डीलचा मध्यम मार्ग स्वीकारण्यात आलेला आहे. काल डोनाल्ड ट्रम्प यांनी चौदा देशांवर अतिरिक्त टेरिफ लावून त्यांना चांगलंच रगडून टाकलेलं आहे, परंतु भारताबाबत असं काही करण्याची घाई डोनाल्ड ट्रम्प यांनी केली नाही. त्याचं कारण म्हणजे भारताने सुरुवातीपासून संयमाची भूमिका घेतली, तणाव कमी करण्याची भूमिका घेतली. भारताची भूमिका कधीही अडेलतट्टू नव्हती. भारताने कधीही अमेरिकेला बेटकुळ्या काढून दाखवल्या नाहीत आणि याचा सकारात्मक परिणाम अमेरिकेवर झाला. संवादाच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवण्याची भारताची इच्छा आहे हे अमेरिकेच्या लक्षात आलं. दुसरी बाब अमेरिकेच्या लक्षात आली ती सुद्धा अत्यंत महत्त्वाची होती. ज्या मुद्द्यांवर भारताने ठाम भूमिका घेतलेली आहे त्या मुद्द्यांवर भारतावर दबाव आणण्यामध्ये काही अर्थ नाही आहे हे अमेरिकेच्या लक्षात आलं. कितीही दबाव आणला तरी भारत काही मुद्द्यांच्या बाबत आपली भूमिका बदलणार नाही हे अमेरिकेच्या लक्षात आलं आणि त्यामुळे कदाचित या समस्येतून तोडगा निघतोय अशा प्रकारचं चित्र दिसतंय. जेव्हा केव्हा एखाद्या विषयाबद्दल दोन गटांमध्ये वाटाघाटी होतात तेव्हा दोन्ही बाजूच्या हिताची जेव्हा काळजी घेतली जाते तेव्हा खऱ्या अर्थाने चांगला करार होतो. भारताने फक्त स्वतःचं राष्ट्रहित जपलं नाही, अमेरिकेच्या ज्या चिंता होत्या त्यासुद्धा सोडवण्याचा प्रयत्न केला. व्यापारी तूट ही अमेरिकेची सगळ्यात मोठी चिंता होती आणि ती तूट सोडवण्यासाठी जे समाधान आहे ते सुद्धा भारताने दिलं. भारत सगळ्या जगाकडून तेल विकत घेतो, अमेरिकेकडून सुद्धा घेतो, तर अमेरिकेची ही व्यापारी तूट भरून काढण्यासाठी थोडं अधिक तेल जर अमेरिकेकडून विकत घेतलं तर काही बिघडत नाही अशा प्रकारची समंजस भूमिका भारताने घेतली. अमेरिकेला हे पटवून देण्याचा प्रयत्न केला. संरक्षण तंत्रज्ञानावर अमेरिका सगळ्या जगात सर्वाधिक खर्च करतो, त्यामुळे जगामध्ये ज्या देशांकडे सर्वोत्तम संरक्षण तंत्रज्ञान आहे त्याच्यामध्ये अमेरिकेचं जे स्थान आहे ते वरचं स्थान आहे.
हे भारताला सुद्धा माहिती आहे आणि भारताला सुद्धा संरक्षण सामुग्रीची गरज आहे. एकेकाळी भारत फक्त रशियावर अवलंबून होता, परंतु रशियावर आपण फारच अवलंबून आहोत हे भारताच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा भारताने अन्य देशांकडून सुद्धा संरक्षण सामुग्री विकत घ्यायला सुरुवात केली. याच्यामध्ये युरोपातले प्रगत देश फ्रान्स, जर्मनी, इटली यांचा समावेश आहे, ब्रिटनचा समावेश आहे. अमेरिकेकडून सुद्धा संरक्षण सामुग्री विकत घ्यायला आपण सुरुवात केली. आता हे जे प्रमाण आहे ते थोडं वाढवायचं हे भारताने ठरवलं आहे आणि भारताने ही बाब अमेरिकेला पटवून दिलेली आहे. परंतु इथे सुद्धा भारत आपल्याला जे हवं आहे तेच विकत घेणार आहे. अमेरिकेने वारंवार एफ थर्टी फाय आपल्या गळ्यात मारण्याचा प्रयत्न केला, अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाने केला, अमेरिकेच्या उपराष्ट्रपतींनी केला, परंतु भारत बदला नाही. कारण भारताची भूमिका ठाम आहे. जे आम्हाला चांगलं वाटतं, जे आमच्या सोयीचं आहे, जे आमच्या पथ्यावर पडेल तेच फक्त आम्ही तुमच्याकडून विकत घेणार. भारताने अमेरिकेकडून गेल्या काही वर्षामध्ये बऱ्याच गोष्टी विकत घेतलेल्या आहेत. भारताने अमेरिकेची ड्रोन विकत घेतली जी टिहळणीसाठी उपयुक्त आहेत. पाणबुडीचा वेध घेऊ शकतील, पाणबुड्या शोधू शकतील अशा प्रकारची हंटर विमानं अमेरिकेकडे होती. ही हंटर विमानंसुद्धा अमेरिकेकडून भारताने विकत घेतलेली आहेत. अशी कोट्यावधीची सामग्री भारताने आतापर्यंत अमेरिकेकडून आयात केलेली आहे. परंतु आम्ही कचरा घेणार नाही ही भारताची स्पष्ट भूमिका आहे. एफ थर्टी फाय जे केरळच्या धावपट्टीवर गेले बावीस दिवस भिजत पडलेलं आहे, आता तर परिस्थिती अशी आहे की ते डिस्मॅन्टल करून म्हणजे त्याचे पार्ट्स काढून ते घेऊन जावं लागेल, म्हणजे ते उडण्याच्या परिस्थितीमध्ये सुद्धा नाही आहे. हा जो कचरा आहे, हे जे भंगार आहे ते भरपूर पैसे देऊन आम्ही अजिबात विकत घेणार नाही, ही भारताची भूमिका आहे. आणि भारताची भूमिका अमेरिकेला ठाऊक आहे, त्यामुळे अमेरिका भारताला फार पटवण्याच्या भानगडीत पडत नाही. राजकारणाच्या जागतिक सारीपाटावर बदललेली समीकरणं आणि चीनचा उन्माद लक्षात घेता भारत आणि अमेरिका यांनी एकत्र राहणं गरजेचं आहे. त्यांचे व्यापारी संबंध, मैत्री संबंध अधिक घट्ट होणं गरजेचं आहे. तरीसुद्धा mini trade deal ही या क्षणी एक शक्यता आहे. जोपर्यंत ही ट्रेड डील होत नाही तोपर्यंत ही शक्यताच मानली पाहिजे, कारण ट्रम्प हे सरफिरे आहेत. ट्रम्प यांच्या डोक्यामध्ये एखादी जर सनक गेली तर ट्रम्प आपला निर्णय बदलू शकतील, भारतावर टेरिफ लादू शकतील, ट्रम्प कोणताही निर्णय घेऊ शकतील. परंतु या क्षणी तरी अमेरिकेने डेडलाईनचा जो अडसर होता तो जरा बाजूला ठेवलेला दिसतोय. भारताने तो आधीच बाजूला ठेवलेला आहे, त्यामुळे आता डेडलाईनची समस्या नाही आहे. डेडलाईन सरल्यानंतर सुद्धा जर दोन्ही देश वाटाघाटी करत असतील तर त्याचा अर्थ असा आहे की दोन्ही देशांना व्यापार करार हवा आहे आणि अमेरिकेला हे कळून चुकलेलं आहे की हा जो व्यापार करार आहे तो फक्त भारताच्या हिताचा नाही आहे, तो आपल्यासुद्धा पथ्यावर पडणार आहे. या उपर जर अमेरिकेने शहाणपणा केला आणि माज दाखवत हे ट्रेड डील केलं नाही, हा व्यापार करार केला नाही, तर अमेरिकेचं जे अर्थकारण आहे ते आधीच बुडीत आहे. कारण भारत ही उभरती अर्थव्यवस्था आहे, उभरती तंत्रज्ञान महासत्ता आहे, हे मी तुम्हाला आधीच सांगितलं. भारत ही एकशे चाळीस कोटीची बाजारपेठ आहे. अमेरिका स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेणार नाही या अपेक्षेसह या व्हिडिओमध्ये थांबतोय. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा News Danka, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये माझे सहकारी होते कॅमेरामॅन ओंकार भागवत आणि व्हिडिओ एडिटर अजय शेळके. नमस्कार, धन्यवाद.